जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे विनापरवाना धरणे आंदोलन करून मोठमोठ्याने घोषणाबाजी केल्याने आदिवासी पारधी संघर्ष समिती अध्यक्ष मलकार नवशा काळे वय पंचावन्न याच्यासह सोळा आंदोलक सर्व राहणार कवठेमहांकाळ यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून ते सहा सप्टेंबर दुपारी एक वाजेपर्यंत आदिवासी पारधी संघर्ष समिती यांच्या वतीने आदिवासी पारधी संघर्ष समितीचे अध्यक्ष मलकार काळे आणि पंधरा आंदोलक यांनी विनापरवाना धरणे आंदोलन केले. आंदोलन करत असताना मोठमोठ्याने घोषणा देऊन पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन केलं नाही तरी जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी यांनी लागू केलेला निर्बंध तथा बंदी आदेशाचा भंग केलाय. बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, पोलीस कायदा कलम सदतीस एक तीन चा भंग केला म्हणून पोलीस शिपाई सचिन लोहार यांनी सरकारतर्फे विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून आदिवासी पारधी संघर्ष समिती अध्यक्ष मलकार काळे याच्यासह सोळा आंदोलकांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात सहा सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता गुन्हा दाखल करण्यात आलाय.